शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा सण अर्थातच बैलपोळा संपूर्ण मराठवाड्यामध्ये अत्यंत उत्साहामध्ये आणि आनंदामध्ये साजरा होताना पाहायला मिळतो. आणि पारंपरिक पद्धतीनं आमच्या गावातला हा बैलपोळा, आमच्या गावामध्ये अ, ज्यांच्याकडे बैलजोड आहेत ते आपल्या संबंधित आपल्या जवळच्या नातलगांना सर्वांना जेवायलासुद्धा बोलवलं जातं. प्रत्येकांच्या घरीच आज पुरणपोळीचा स्वयंपाक असतो आणि अ, म्हणजे बैलजोड्या ज्यांच्याकडे आहेत त्यांच्या घरी आणि इतर सर्व गावकऱ्यांना जेवणासाठी सुद्धा प्रत्येक आपापल्या संबंधित व्यक्तींना जेवणासाठी बोलवलं जातं. आणि अत्यंत उत्साहामध्ये साजरा होणारा हा मराठवाड्यातला शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा सण बैलपोळा. आणि तुमच्या गावाकडे कशा पद्धतीनं बैलपोळा साजरा होतो हेही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर बघितलं तर बैलपोळ्याच्या निमित्तानं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या फोटो असलेल्या झुल्यासुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि दुसरीकडे अ, जर बघितलं हा शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा सण आणि या सणामध्ये सुद्धा एक मॅसेज फिरतोय तो म्हणजे चलो मुंबईच्या दिशेने, कारण सत्तावीस ऑगस्टला मुंबईला आपण निघणार आहोत आणि आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांना शेतकऱ्यांचा सुद्धा पाठिंबा आहे हेही या ठिकाणी पाहायला मिळतं. आणि आमच्या घरातील हा बैलपोळा अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा होतानाची दृश्य आपण अ, पाहतोय. आणि तुमच्याकडे कसा साजरा होतो नक्की.